मंगल मूर्ती. येस, या वहिनी, वहिनी बसा, छान दिसती साडी, बसा आता. बाया सगळं झाल्यावर तुम्ही आहेर द्यायला ना चिठ्ठी घेऊन आला, बसा. या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. सादर करतोय मकर संक्रांतीनिमित्त खेळ रंगला पैठणीचा हळदी कुंकू समारंभ 2024, प्रयोग क्रमांक 5327 वा कार्यक्रम आज तुमच्यासाठी. नमस्कार माऊली, नाव आपलं?
सौ हर्षदा शुभम कोल्हे.
सौ हर्षदा रमेश शांतराबाळा शुभम कोल्हे. एकदा कोल्हे वहिनीसाठी टाळ्या वाजवू द्यात सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. इकडे बघा, बचत गटाचे अध्यक्ष, महादेवाच्या पिंडीला म्हणल्यावर 5000 रुपये दंड आहे. हा उखाणा सरकारी आहे, कुणालाही परवानगी नाही घ्यायला. करा चालू, बोला.
नको चंद्र तारे फुलांचे पसारे, शुभमरावांचे नाव घेते लक्ष द्या सारे.
क्या बात है. हा.
काचेच्या वाटीत पांढरे शिपे दही.
कसले दही? का धुवून आणलं होतं का दह्याला त्या? हा, काय म्हणले, कशाच्या वाटी?
काचेच्या वाटीत पांढरे शिपे दही, माझ्या मंगळसूत्रावर निलेशरावांची सही.
हा बात आहे, क्या बात. वहिनी, तुमच्यावर का बँकेचं कर्ज आहे का? हो का? एवढं का टेन्शन मध्ये बघायला लागले? मिस्टर, तुमचे मिस्टरच बँकेत आहेत का? वा रे वा, त्यांचेच मिस्टर बँकेत आहेत म्हणा. हा बोला, काय नाव आपलं? काय झालंय, स्ट्रॉंग आवाज झालाय, शार्प खूप झाला बेस, आणि जो आवाज इझी व्हायला हवा तो होत नाहीये सर. हा.
वैशाली पितांबर थिटे.
वैशाली पितांबर थिटे. पुढे.
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी.
सेल लागलाय पुण्यामध्ये, जाऊन या. हा ना, उशीरच नको. पुढे.
पितांबररावांचं नाव घेते Home Minister या कार्यक्रमाच्या दिवशी.
वहिनी पुढे या. हे साडीला काय म्हणतात? साडीला भारी वाटली बाबा. काय आहे? काय म्हणतात त्याला?
मला नाही माहित.
मला नाही माहिती साडीचं नाव असलंय. हा, मग काय नाव आहे? मला नाही माहिती. तुम्ही माहित नाही म्हणताय का साडीचं नाव हे आहे?
साडीचं नाव नाही माहित मला.
हो, ह्याला काय म्हणतात? ठरेल ठरेल काय ते म्हणतात ना?
घेतली, ऑनलाईन घेतली मी.
ऑनलाईन घेतले का? बरं, छान. काय नाव आपलं?
काजल अजय मोरे.
काजल अजय मोरे. पुढे.
Wardha district Deoli. Wardha district Deoli.
मी काय आता पोस्टाने पैठणी पाठवू का? त्याच्या पुढे.
इंग्रजीच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लावताना का लाईट गेली होती का? बरं पुढे या. हा हा, पुढे या. हा, ते मोबाईल मध्ये धरलंय त्यांनी, ते हलवून दिला गेलेत. त्यांनी युट्यूबला सर्च केलाय उखाणा. हा, इंग्रजाच्या इंग्रजाच्या काय म्हणले?
इंग्रजीच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, अजय रावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
बरं बरं, परवा दिवशी व्हॅलेंटाईन डे आहे, फिरून या जरा. हा? वहिनी किती वाजले त्या? तुम्ही टाइम सांगितलं की मी 1000 रुपये देणार. हो धनश्रीताई इकडे बघा, ह्यांनी टाइम सांगा, मी 1000 रुपये देईल.
काय झालं? अहो आता घड्याळच बंद पडायला लागलंय. ते 999 ला आता येते, ऑनलाईन येते. इथं जेवढे बी येते का त्यांनी फक्त ऑनलाईन चालू आहे म्हणायचं, बरोबर टाइम सांगायचा. चालूच नाही. इथं बसलेल्या पैकी 50 जणी अशा दाखवतो की ज्याचं घड्याळ चालू नाही. तुमचं बी बंद आहे काय की त्याच्यामुळे हसायला लागले. मला जजमेंट असू द्या वहिनी, काय होत नाही. हा बोला.
संक्रांतीच्या सणाची
आधी नाव सांगा, संक्रांत पुन्हा काढू. हा पुढे या, पुढे या. हा
सो ऋतुजा अशोक सांगळे.
बर, पुढे पुढे पुढे. हुलाला हुलाला. पुढे पुढे. त्या पुढे काय म्हणतात आहे? जंगली रमी पे आओ ना महाराज, इंस्टंट 2000 का बोनस. अहो पुढे उखाणा घ्यायचा आहे. पुढे म्हणजे काय? ते बिचारी पुढे विचारते, पुढे काय? Ahamednagar आहे इकडं. हा बोला.
संक्रांतीच्या सणाची आगळी वेगळी गोडी, अशोकरावांची माझी लाखात एक जोडी.
ह्या बात आहे बाबा. या पुढे उभं राहत ना वहिनी, एवढं लाजू नका. 50% आरक्षण आहे, महिला सरपंच आहे गावची, तुम्ही बिनधास्त राहील. पुरुषांची संख्या इथं 20%, महिलांची 80%. कशाला लाजताय? लाजू नका. आज तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे. बोला, हो, बरोबर आहे का नाही? कारण की प्रत्येक पुरुषाला कुठल्या ना कुठल्या माऊलीच्या उदरातून जन्म घ्यावा लागतो. त्यामुळे तुम्ही सगळे ग्रेट आहे, तुम्हाला सगळ्यांना सल्यूट आहे. त्यामुळे लाजू नका, बिनधास्त Enjoy करा आजचा दिवस. हे तर गौतमी असते, तुमचा नवरा पॅन्ट फटसतो नाचला असता. नसेल तर योगेश भाऊने आणली होती, विचारून घ्या त्यांना. हो योगेश भाऊ, आणली होती का नाही गौतमी? तुम्ही आणली होती ना? स्टेटसला पाहिलं होतं मी. आधी त्यांनी गौतमी आणून चेक केलं काय होतं नेमकं, मग बाबा आणला इकडे Home Minister ला. हा, त्याने आधी गौतमी आणली होती. तुम्ही गेलते का गौतमीला बघायला?
हो हो.
हा हो. तशा खुर्च्या मोड तुम्ही नाचत होते, मग तुम्हाला काय झालं? रोग आला काय? आजचा दिवस आपला आहे, काही करायचं, काही अडचण नाही. बोला.
कदम रुपाली मिनीनाथ.
हा, मी काय आधार कार्डचं ते हे काढलंय का? छापून देणार आहे का उलट नाव सांगायला? सरळ नाव सांगा.
रुपाली मिनीनाथ कदम.
हा, रुपाली मिनीनाथ कदम. पुढं?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, मिनीनाथ रावांसाठी आई वडील सोडले.
बर, हा, त्यांना आता महागारी घेऊन या. कशाला सोडून आले त्यांना? हा या माऊली, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? ज्यांचा बचत गटाचा अध्यक्ष असं पदर बिदर असा की असा पदर आणि असा मोबाईल धरला की मला वाटतं बचत गटाचे अध्यक्ष आल्या. बोला.
कसे?
हा, ग्राम काहीतरी आहे की तुम्ही म्हणजे चांगल्या पदावर आहे. अशी साडीचा पदर धरला की विषय संपला. बोला माऊली.
राखी दीपक शिंदे.
जी माऊली बोला.
तिरंगी झेंड्यावर निळ्या अशोक चक्राची खूण, दीपकरावांचं नाव घेते शिंदेची सून.
धन्यवाद, छान उखाणा होता. काय म्हणता?
अंकिता पंकज पवार.
नाही, व्हॉट्सअपलाच पाठवा, ऐक नाही. असं जेवल्याने बोला की तुम्ही सगळे काय उपाशी आले काय हो? जेवण आहे म्हणून आवाज मोठा निघू द्या. हा,
अंकिता पंकज पवार.
अंकिता पंकज पवार.
पंकज पवार.
पुढं मराठी येत नाही तुम्हाला?
परफेक्ट नहीं है.
बरं, मग हिंदी में सांगेंगे तो भी ऐकेंगे हम. उनको उखाना मराठीमध्ये पाठ नहीं हुआ क्या? वो उखाना हिंदी में भी ऐकेंगे ना. नवरे का नाम बीच में आए तो चल जाता किधर से किधर भी. और उखाना म्हणजे वेगळा क्या रहता है? उनका नाम डालने का, स्वाहा बोलने का. हाँ, चलेगा. पंकजराव का मध्ये नाव डाल के खतम करो. उखाण्याला हिंदी काय म्हणतात तो शिंदे मॅडम? उखाण्याला हिंदीत काय म्हणतात? उखाण्याला हिंदीमध्ये काय म्हणतात सांगा की. ते मध्ये हिंदीत सांगा मला. हिंदीत काय म्हणतात उखाण्याला? शायरी. हा.
शायरी नाही बोलत.
मग काय म्हणतात?
काय माहिती.
तू शायर है क्या?
मैं तेरी
शायरी कर, तुझे मिलने को दिल करता है, तुझे मिलने को दिल करता है. हिंदी में बोलो, नाम लेव ना. हाँ, सरपंच हे काय मेंबर मॅडम म्हणजे नाम लेव, लेव नाम. हा.
चांदी का दिया, सोने की बाती.
चांदीचे काय म्हणले?
दिया.
दिया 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 हो, जेठालाल की दिया. बर हा.
चांदी का दिया.
चांदी का दिया.
दिया मीन्स पंचा.
हाँ, पंच पंच दिवाळी पैसा वो लगाते या हमारे एक ठेवते हैं, आंघोळ करने के बाद दीवा लगाते, वही ना दिया. हाँ, कळ गया मेरे को, पुढा हो. हाँ, चांदी का दिया, सोने की बाती, इधर से ये लाती चांदी का दिया.
सोने की बाती.
बरं असू दे. हाँ, हाथी मेरे साथी, चांदी का दिया,
सोने की बाती, पंकज राजा मेरे जीवन साथी.
हा, पंकजराव मेरे जीवन साथी. बिचारीचा प्रॉब्लेम असं कशाला कसं असतं इकडे काय गरज होती बिचारीला कळत नव्हतं ते मराठीमध्ये, ते हिंदी पाठ आहे त्यांचं. बोला,
रुपाली स्वराज दाडगे.
तुम्हाला काय लॉटरी लागली का? लय हसायला लागले तुम्ही. बरं, धाडके बहिणी पुढं.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, स्वराज नावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
धन्यवाद. या माऊली बोला, तुम्ही तर मोठा चष्मा बिस्मा घालून बसले बाबा. हा, नमस्कार.
विश्रांती प्रमोद आढाव.
वहिनीचा आवाज असे नमस्कार. संध्याकाळचे 8 वाजले, विश्रांती आढावाच्या ठळक बातम्या देत आहे. बोला.
सोन्याच्या ताटात.
तुमची वाटी होती ना, यांचं ताट झालं आता. तुमची वाटी होती का? ह्यांच्या दिवा काय वाती, वाती होत्या, वाती. हा, चलो कोई प्रॉब्लेम नहीं, इधर कड़पर्यंत जास्तो सगळे वाटे ताटे गिलास निकालेंगे. हा
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, प्रमोदरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
ओके जी, बोला साईराव.
प्रीती निखिल माने. प्रीती निखिल माने.
ओके, पुढे.
वडिलांची माया, आईची खुशी, निखिल रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
धन्यवाद जी. बोला.
आरती महेश जगदाळे.
आरती महेश जगदाळे. बर, पुढं.
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात पुणे शहर.
काय कुरिअर यायला लागले का इथं? डायरेक्ट पुणे जिल्ह्यातनं Supa म्हणायचं आणि पुढं नाव सांगायचं, अख्ख्या देशाचं सांगायला लागले. हा, पुणे जिल्ह्यात.
पुणे शहरात तुळशीबाग, तुळशीबागेत रामाचं मंदिर, रामाच्या मंदिरात सीता आहे उभी, सीताच्या कमरेवर चांदीची कळशी, चांदीच्या कळशीत गंगेचं पाणी, महेश रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
हा, त्यांच्याच घरी बरं पाणी. वहिनी, ते असं करा ना, भारी वाटत. हो, हे माहिती आहे का ताई तुम्हाला? माझं ऑब्झर्वेशन सांगतो. हे सिंगल खाली आलं ना एवढं घ्यायचं. हे असं आलं ना असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलं ना त्यांचा एकच झटका असतो. हा. आणि ज्याने ॲब्रो केले ती बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत. ती कशी बोलते माहित आहे का? बरोबर आहे का? खोटं वाटत असेल उद्या ॲब्रो केलेलीच्या समोर उभं राहा, ते 2-3 वेळा असंच करणार, तुम्हाला बोलणारच नाही ती. कुठं आलो हो तुम्ही? हा, इथे. जी हा.
वैष्णवी ऋषिकेश गीते.
गीते वहिनी, पुढे.
चंदनाच्या देवाऱ्यात सोन्याचे देव, सोन्या देवाने दिली मला हिऱ्यांची ठेव, हिऱ्यांच्या ठेवीहून थोर पतिदेव, ऋषिकेश राव माझ्या आयुष्यात हीच माझी अनमोल ठेव.
क्या बात आहे. बँकेचं खातं उघडलेलं वाटेल, ही ठेव ठेवा, ती ठेव काढा. जेवले का?
हो.
माणसाने खाऊन पिऊन सुखी राहावं. तुम्ही मीटिंग पुन्हा चालू करा की ह्यांचं उरकू द्या. हा.
दुर्गा सचिन सूर्यवंशी.
तुमचं नाव दुर्गा आहे. पुढे.
सचिन सूर्यवंशी.
पुढे व ऐकलं की पुढे.
सरनेम सूर्यवंशी.
अहो वहिनी, मला कधी बाहेर आहे का? पुढे पुढे त्याच्या गा बसा की तुम्ही.
मुंबईची मम्मा देवी कलकत्ते.
कुठली कुठली कुठली? फक्त तुम्ही स्वतःला बालिका म्हणू नका म्हणजे झालं बाबा. उखाणा तसाच आहे त्यांचा. हा, मुंबईची.
मुंबईची मम्मा देवी कलकत्त्याची कालुंका, सचिन यांचं नाव घेते सुपेकरांची बालिका.
हा. आहे त्या बालिका म्हणून बोलतो, बालिका म्हणू नका. जी हा.
नीलम निखिल फारणे.
फारणे, पुढे.
अयोध्येत चालू आहे प्रभू श्रीरामांचा गजर, निखिल रावांचं नाव घेते हजर.
मी सदैव हजर. बोलो भगवान श्रीराम की. यस, आपण खूप भाग्यवान माणसं आहोत की आपल्या समोर ते मंदिर तयार झालं, आपण दर्शन घेऊ शकलो, कारण की 300-400 वर्षाची प्रतीक्षा पूर्ण झाली आहे आदरणीय मोदी साहेबांच्या संकल्पनेतून. बोला.
नेहा विशाल घोडके.
ओके, तुम्ही असं म्हणायला लागले माझं नाव नेहा विशाल घोडके, मी 5वी शिकत आहे. मोठ्यानं बोला ना.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
मागा तुम्ही बी तोडले जोडले होता. असू द्या, दुसरा नाही येत म्हणा किंवा दुसरा.
खनखन कुदळी नोबर माती, उभारल्या भीती चितरले खांब, दशरथांच्या घरी जन्मले राम, राम गेले 15 रुपयाले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या.
चला चहा पिऊन येऊ ताई आपण.
त्यांचा मोठा उखाणा वाटायला. हा, उघडले कुलूप,
उघडले दार, दारा शेजारी खाट, खाटा शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखं आमचा जोडा, पवना नदीला पडलाय वेडा, पवना नदीच्या नाना परी, हवालदार म्हणतोय नाव घे ग.
Home Minister आहे मी, हवालदार नाहीये. हा, माझी ड्युटी का बदलली तुम्ही? हा, हवालदार नाही, Home Minister म्हणतो नाव घे पोरी.
आता नाव काय सुखाचं, ते तर हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या भरल्या गोण्या, बसायला दिले पाट, पाटाला फिरक्या ताट, आमचे हे गेले पंढरीला, मी समय लावते 560.
हा, तुम्ही हे म्हणले पण ह्याचं नावच घेतलं नाही की. बरं असू द्या. किती शिकले? शिक्षण किती झाले?
12.
12वी. हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास केला असता तर MA BMA तर झाले असते. किती मोठं होतं. इकडे या. इथे या ना, इथे या ना. बक्षीस द्यायला होतं काही नाही. छान उखाणा घ्यायला मला येईल का असा उखाणा घ्यायला? अहो, मला जमेल का? नाही मला येईल? विचार करा, तुमचं बक्षीस मी घेणार जर मला आला तर.
होय.
येईल का? काय नाव म्हटले?
नेहा विशाल.
बस बस नेहा. हो ऐका, या वहिनीपेक्षा माझा उखाणा हटकेन भारी वाटला ना तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या. यांच्यापेक्षा मोठा झाल्यावर. हा चलो रेडी, घेऊ. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा. एवढी मोठी ढाळ डासत वसरी वसरीत पायपासून सासरा होती मिस्त्री. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गायचं वासरू, वासराची मेघ, माझी बायको सासवड्यात एक होते एक. समोर बघितलं तीन ताळी माडी, बायको नेसती माहेरची साडी. एवढा मोठा दिवाण, दिवाणार गादी, गादीवर बेडशी, बेडशीट बशी, बशीत कप, कपात चहा, चात पडली माशी. पहिल्या दिवशी या बहिणीला लावलं उपाशी. समोर आहे टेबल, टेबलवर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन, मेवणीसोबत गपचीप पिक्चर बघितला, हम आपके है कौन. समोर आहे भिताळ, भिताळावर घड्याळ, घड्याळात वाजले होते 12, बायको बसते आईशीत, मला झाला लागतो वारा. लग्न माझं झालं 15 ऑक्टोबर 2013ला. त्यावेळेस आला होता बँडवाला, अश्विनीचं नाव घेतो, झुकुंगा नाही साला. तुम्हाला फक्त ते झुकुंगा नाहीच कळलं असेल, जावा महाग. बिचारी भूत बघितलं ना बघायला लागली इथून अवघड. नमस्कार.
नमस्कार. चंद्रसेना सौरभ ठोकळ.
काय काय काय? चंद्र
सेना सौरभ ठोकळ.
तुमचं नाव चंद्रसेना आहे, हे भारी आहे. हा.
सृष्टी सौंदर्याच्या बागेत चंद्रसूर्य झाले माळी, सौरभरावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या वेळी.
वा वा वा. नमस्कार, कसे आहेत तुम्ही?
मस्त.
मस्त, वा वा. बरे ना सगळं?
हो.
बोला पुढे.
साक्षी दिग्विजय शितोळे.
तुमचं नाव? हा, पुढे.
देवाच्या देवाऱ्यात नंदादीप लावते सुखाचा, दिग्विजय रावांचं नाव घेऊन आशीर्वाद मागते सुखी संसाराचा.
धन्यवाद. बोला.
सौ ऋतुजा भूषण पवार.
हा.
गोकुळाच्या वनात श्रीकृष्ण वाजवतात बासरी, भूषणरावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
सौ सोनम शेखर हराळ.
सोनम शेखर हराळ.
हराळ.
पुढे.
सर्वांना आवडते पुढचं पाऊल शेखर.
कुठले पुढचं पाऊल? मालिका बया नादी काय त्या टीव्हीच्या या. ते नवऱ्याची बायको मला नाही आवडते ना, ते बंद झाले आता, है का नाही? हा.
सर्वांना आवडते पुढचं पाऊल, शेखररावांचे नाव घेते हळदी कुंकू लावून.
बोला.
वनिता सागर झालटे.
हा, पुढं.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, सागररावांचं नाव घेते पत्नी या नाते.
सीमा मिठू येणारे.
सीमा मिठू येणार आहे. कधी येणार आहे? अच्छा, अन्नावच येणार आहे. हा.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून.
सूर्याला असू दे. वहिनी गुलाब बिलाब भारी लावलाय. हा, ए प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं एवढा ताजा कसा राहिला? हा.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, मिठूरावांचं नाव घेते येणाऱ्यांची सून.
अश्विनी सागर साबळे.
पुढं.
आयुष्य म्हणजे सुखदुःखाचा खेळ, सागररावांचं नाव घेते झाली
संध्याकाळची वेळ. हा.
अश्विनी रेवण ढोकळ.
तुम्ही बी अश्विनीच आहे का? हा.
संक्रांतीच्या दिवशी काळ्या साडीवरती हळव्याचे दागिने दिसतात उठून. माझ्या सर्व मैत्रिणी मला विचारतात, रेवणरावांसारखा हँडसम शोधून काढला कुठून?
बया, फोटो आहे का त्यांचा? खिशात ठेवला असता. बघू दे, हँडसम आहे म्हणलं नवरा तुमचा. हा मॉनिटर थोडा इकडे करे, ह्यांना पण आवाज, हे मॉनिटरचा आवाज खोला नाही का? हा इकडे फिरो. 1 2 3 4.